तुळजापूरनामा न्यूज झालं मी पासून त्या आता कोरोनापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपल्या इथं तुळजापूरमध्ये वंदन करत होतो सर्वांना ज्ञात असेल तशाच प्रकारे या पक्ष पंधरवाड्याला म्हणजे येणाऱ्या आपण जे पानिपतच्या युद्धामध्ये आपल्या स्वराज्याचे मराठ्यांचे जे लोक तिथं हुतात्म्य झालेले आहेत शहीद शहीद झालेले आहेत अशा लोकांसाठी या वर्षीपासून के तिथं अप्रूत्प माझ्या माहितीप्रमाणे मराठीत आपण ज्या प्रकारे आपल्या वडिलांची आजोबाचे किंवा आपले जे कोणी वारलेले घरात असतात त्या लोकांच्या या पक्ष पंधरावाड्यात आपण पित्तर घालून त्यांना उपेक्षित करतो त्यांना बोलवून जेवण करतो आणि त्यांचा आत्मा आपला तृप्त होतो अशा लोकांना तर प्रत्येक जण करतच आपापल्या घरात परंतु आम्ही जे तिथं पंच्याहत्तर हजार ते एक लाख लोक जे योद्धे आपले हुतात्म्य पत झालेले आहेत आणि त्यांना तिथं हुतात्म्य मिळालेले आहेत अशा पानिपतच्या युद्धातील तिथं पानिपतमध्ये जाऊन आमच्या ग्रुपकडून विजय सरगंग मित्रमंडळाच्या वतीने आम्ही तिथं येणाऱ्या सर्व म्हणजे जणे कोणी पित्तरच कधी घातलेलं नाही त्यांना तिथं कोणी आजपर्यंत गेलेलं नाही आम्ही स्वतः तिथं पित्र घालून मोठा होमहवन करून दरवर्षी याच वर्षी नाही फक्त दरवर्षी जोपर्यंत आम्हाला वाटतंय किंवा आमच्या पुढे पण कोणी करणार आहेत अशा जणांना किंवा जे लोक आम्हाला सहकार्य करणार आहेत असे लोक घेऊन आमचे सहपरिवार सहकुटुंब आम्ही जाऊ ते जे उपेक्षित अतृप्त आत्मे आहेत की ज्यांना कोणी काही केलंच नाही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सनातन धर्मामध्ये जे पित्र घातले जातात त्या सर्वांचे आम्ही तिथं पित्र घालणार आहोत आता पुढील विषय म्हणजे ब्राह्मण देवांना आम्ही विचारलं तर ते म्हणले खूप अतिशय कोणीनं केलेला असा उपक्रम आहे कुठल्या राजकीय पक्षांनी ना कुठल्या ऐतिहासिक किंवा राजे राजवड्यांनी केलेलं नाही पण तुम्ही हे कार्य हाती घेतलंय तर अतिशय चांगलं कार्य आहे आणि ते कार्य आम्ही स्वतः यावर्षीपासून आम्ही तिथे करणार आहोत तिथं स्वतः पाणीपतला जाऊन आमचे मित्रपरिवार पाच पन्नास जण असतील सहकुटुंब आणि ज्या काय विधी तिथं असतात ज्या पक्ष पंधरवाड्यात आपण आपल्या घरी करतो त्या सर्व विधी तिथं करून त्या उपेक्षित उपेक्षित म्हणण्यापेक्षा तो तो शब्द काढूनच टाका अतृप्त असतील किंवा ज्यांना काही कोणी काही केलंच नसेल अजून आत्मे तिथं असतील असं माझं मत आहे त्या आत्म्यांना तृप्त करण्यासाठी आम्ही तिथं जाणार आहोत आणि येणाऱ्या काळात वेळ कधी घेची जरा संभ्रम आहे की एक म्हणजे की सोम साम्य अमावशा सोमवती अमावशा असतील नवरात्रीच्या आदल्या दिवशी त्या सर्वजण येतात तिथं सर्व जातीच्या धर्माचे आले सगळे मग तशांना त्या दिवशी घ्यावं का पक्ष पंधरा वडा चालू झाल्यानंतर चार पाच दिवसात डेट घ्यावी याबद्दल आमच्या थोडी सशंका आहे संभ्रम आहे त्यासाठी आम्ही येणाऱ्या एक चार आठ दिवसामध्ये किंवा गणपतीच्या दुसऱ्या दिवशी विसर्जनाच्या तारीख वेळ केव्हा घ्यायच्या किती लोकांचा कार्यक्रम करायचा कसा करायचा आणि कसं त्याला स्वरूपानाचं आणि एक आपल्या हिंदू आणि सनातन धर्मात ज्या काही विधी आहेत त्या पूर्णपणे करून त्या हुतात्मे गेलेल्या लोकांना खरी श्रद्धांजली म्हणून हा आज आम्ही एक उपक्र उपक्रमाचं डिक्लेरेशन तुमच्या पुढे एक सौजन्य कार्यक्रम एक आत्मीयता वाटली की आपण पण करावा आणि त्या लोकांना न्याय द्यावा त्या हुतात्म्यांना त्या वीर पुरुषांना तिथं न्याय द्यावा म्हणून हा कार्यक्रम आम्ही आयोजन करत आहोत